आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच अनुषंगानं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी भवन इथं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पक्षनिरीक्षक अंकुश काकडे, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आल्या. या मुलाखतीत प्रभाग क्रमांक 1 मधून रामदास विठ्ठल वणी यांनी पुरुष ड गटामधून जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगरसेवक पदाच्या उमेदवारीसाठी मुलाखत दिली. मुलाखतीदरम्यान रामदास वाणी यांनी गेल्या अनेक वर्षापासून प्रभागात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला. त्यांनी स्पष्ट केलं की त्यांची आई वेणूबाई विठ्ठल वाणी यांचा समाजसेवेचा वारसा पुढे घेऊन जात असल्याची भूमिका व्यक्त करत पक्ष मला संधी देईल असा विश्वास वाणी यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
मी रामदास विठ्ठल वाणी, प्रभाग क्रमांक 1 वाणीनगर इथून उमेदवारी लढणार आहे. तरी पण माझा इथून पाठीमागचा इतिहास, माझं कुटुंब इथून मागे सर्व समाजकार्य भरपूर प्रमाणावर केलेले आहेत व माझ्या आई वेणूबाई विठ्ठल वाणी यांच्या मार्गदर्शनाखाली व दादांच्या व अभिषेक दादांच्या मार्गदर्शनाखाली मी इथून प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवारी लढत आहे. तरी पण आमचा इथून मागचा इतिहास असा आहे की माझ्या आईनी वेणूबाई विठ्ठल वाणी हिने भरपूर समाजाचे कार्य केलेले आहेत व इथून पुढं करत राहणार व तिच्या मार्गदर्शनाखाली मला तिने ह्या कार्यास संधी दिलेली आहे व ती मी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे व कुशलतेने पूर्ण परिपूर्ण करणार आहे. मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या गटाकडनं उमेदवारी मागितलेली आहे.
मी वेणूबाई विठ्ठल वाणी, पाईपलाईन रोड, वाणीनगर 1 नंबर वार्डामधून मी 45 वर्ष झाले आमचे मालक वरले तेव्हापासून गोर गरिबाच्या जनसागर आहे यांची सेवा करते. जे दुःख असन त्या दुःखात भागीदार होते. जिथं काही चुकलं असन तिथं ते समजून सांगून कामं करून घेते. सगळ्या जनसागर आहे, लहान मोठे गरीब श्रीमंत एवढ्याची पण सेवा करायला वेळोवेळी हजर राहते. त्याच्यासाठी मी शरद पवारांचं 30 वर्षे झाले राजकारणात काम केलेलं आहे.